नमस्कार. श्री निसर्गदत्त महाराज दैनंदिन चिंतन भाग एकशे एकवीस आणि भाग एकशे बावीस. प्रथम भाग एकशे एकवीस बघू. श्री निसर्गदत्त महाराज म्हणतात, लहानपणापासून आपण जे जे ऐकतो, जे जे आपल्याला ऐकविल्या जाते, जे जे आपण अनुभवतो, ज्या ज्या आपण कल्पना करतो, आठवणीत ठेवतो, खरे म्हणजे हेच तुमचे आणि केवळ तुमचेच असे जग आहे. या जगात इतरांना प्रवेश नाही. ज्याप्रमाणे तुमच्या स्व स्वप्नामध्ये कोणालाच प्रवेश नसतो त्याप्रमाणे. जीव, जगत, ईश्वर, ब्रह्म ह्या गोष्टी पण आपण आपल्या परीने कल्पना करून त्यांना अस्तित्व दिले आहे. पण या कल्पनाच आपापला अर्थ तुम्हाला करायला लावून बंधनात टाकतात. इथे फक्त जाणवती जाणीव बस इतकेच आहे. शब्दाने मी आहे असे न म्हणता मी आहे असे भान कधी असते का? शब्दाने मी आहे असे न म्हणता मी आहे असे भान कधी असते का? तर जेव्हा आपण सकाळी उठतो, झोप अजून पूर्ण झालेली नाही व जागृतीसुद्धा अजून पूर्णपणे आली नाही, या अतिसूक्ष्म संधी काळात, या अतिसूक्ष्म संधिकाळी मी आहे हा विचार, मी आहे हा विचार तिथे नाही. तिथे फक्त आहे एवढेच तीव्रताने स्पष्ट होत असते. ती केवळ अवांछितरित्या असलेली इनबिल्ट अशी जाणीवती जाणीव आहे. म्हणजेच शब्दाने न सांगता असणारे जे मी आहे किंवा आहे तेच आपण आपणच असल्याचे, आपणच अगोदरचे असणारे शुद्ध असणेपण होय. इथेच स्थिर राहा, यालाच पकडून राहा, इकडेच नजर ठेवा. असे म्हटलेच आहे की नजर हटी दुर्घटना घटी. नजर हटताच नसलेले आत्मनिष्ठ जग दिसायला लागेल. मग जग असे पुष्कळ पुष्कळ जरी असले तरी त्यात सत्याचा लवलेश नसेलच. कल्पनेनेच कल्पनेला अक्षरांचा म्हणजे शब्दांचा पुरवठा केला, त्यामुळे मिथ्या जग खरे वाटण्या इतके व्यर्थच प्रभावशाली बनले आहे.
व त्या कल्पनेनेच आपल्याला आपणच कल्पित जे आहे तेच जग आहे असे म्हणायला सुद्धा भाग पाडले आहे. काल्पनिक कल्पनेचे पोट कधीच भरत नाही. कल्पना करण्याला कितीही कल्पना केल्या तरी अजून कितीतरी भरपूर असा वाव असतो. क्षितिजापर्यंत पोचताच येत नाही, कारण ते अजून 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 दूर दूर जाते. त्याप्रमाणे अहमवृत्ताचे मिथ्यत्व जिथून सत्यत्व घेऊन उपजले आहे त्याच्या मुळाशी लक्ष घाला. निवृत्ताला आपण असल्याचे वृत्त आले, म्हणजेच अवांछनीतरित्या आले व मग ते वाहू लागले. हे वाहू लागणे हीच वृत्ती आणि इथूनच मिथ्यत्व हे सत्यत्व आहे असे पण वाटू लागले. अशा प्रकारे हा कल्पनेचा खेळ जर तुम्हाला कळला तर तुम्हाला जग म्हणजे केवळ एक गंमत वाटेल. अरे, जे काही झालेच नाही तरी झाल्यासारखे खरे वाटते, नाही का? आहे की नाही गंमत? असे तुम्ही मनातल्या मनात जरूर म्हणाल. असो. तात्पर्य, मी देहधारी हे तुम्ही स्वतःकरता तुमच्या मर्जीनेच निवडले आहे आणि एकदा असे निवडले की मग या कल्पनेच्या विश्वापासून तुमची सुटका नाही. हा तुमचा निवाडा तुम्हाला अजून अजून कल्पना करायला भाग पाडत राहील. पण जर तुम्ही आपण आपणच अगोदरच्या असणेपणाच्या रूपात असणारे शुद्ध असणेपण आहोत या बातमीशी जर सलगी केली, म्हणजे तिच्याशी ओळख वाढवली, तर तिची हीच ओळख तुम्हाला अजून अजून तुमचेच स्पष्टता करून देत राहील व आपले खरे स्वरूप दाखविल. मग तुमच्या लक्षात येईल की अरे, मी कुठेच जग कधीच पाहिले नव्हते. मग त्या अशा जगात भल्या बुऱ्या किंवा अशा वागण्याचा काही प्रश्नच येत नाही. पण श्री निसर्गदत्त महाराज म्हणतात, पण हे कळेपर्यंत पण हे कळेपर्यंत तुम्ही खुशाल व्यवहार करा, संसार करा, त्याला खोटा खरा मात्र म्हणू नका, त्याला त्यावेळी विरोध करू नका. भाग एकशे बावीस. तुम्ही जन्मल्यानंतर काहीही कोणाचे कितीही चांगले वाईट फायदे तोट्याचे ऐकण्यापूर्वीच तुम्ही खऱ्या योग्यतेचे होता, तीच आपली खरी योग्यता पुन्हा शोधा. तुम्ही जन्मल्यानंतर काहीही कोणाचे कितीही चांगले वाईट फायदे तोट्याचे ऐकण्यापूर्वीचे तुम्ही ऐकण्यापूर्वीच तुम्ही खऱ्या योग्यतेचे होता, तीच आपली खरी योग्यता पुन्हा शोधा. पण हे सर्व ऐकून ऐकून व त्यालाच खरे मानून मानून तुम्ही तुमच्याच पायावर धोंडा पाडून घेतला आहे व तुमच्याकरता स्वतःच स्वतःकरता अशी ही विचित्र गुंतागुंतीची स्थिती निर्माण करून घेतली आहे. ऐकून ऐकून, वाचून वाचून, अनुभव घेऊन घेऊन, आठवणी बाळगून बाळगून आणि भूत भविष्याच्या कल्पना करून करून जो माल मसाला आत शिरला तो माल मसालाच तुमच्या रूपाने निर्णया तऱ्हेने वागत आहे. तुम्ही म्हणजेच हा माल मसाला आणि हा माल मसाला म्हणजेच तुम्ही. पण ज्यामुळे हे असे कळणे शक्य झाले ते तुम्ही अगोदरपणाने असण्याच्या स्वरूपात आहात. मी वेगळा व माझा माल मसाला वेगळा असा हा भ्रम तुम्हाला झालेला आहे. त्यामुळे तुमची तुम्हाला असलेली खरी ओळख गायब झाली आहे. श्री महाराज म्हणतात, स्वतःचा खरा अर्थ लावून स्वस्थ असणे हाच खरा स्वार्थ, तो साधा. मग नसलेल्या अख्ख्या जगाचे कोडे आपोआप सुटेल. म्हणजेच तुम्हाला तुम्ही नक्की काय, तुम्ही नक्की कोण नव्हे तर तुम्ही नक्की काय हे सिद्ध होईल. हे कळताच त्यासोबतच जगाचे पण खरे ज्ञान त्याच क्षणी तुम्हाला आपोआप प्राप्त होईल. म्हणून गुरुचे गुरुवचन तेच आपण हा प्रथम निर्धार वापरा. मग त्यावर चिंतन मनन करून तसे वागा. स्त्री पुरुष असा अभिमान व्यवहारापुरता वापरा. प्रजोत्पादनापुरताच आहे असे समजा. एकत्र कुटुंब व्यवस्थेपुरताच तो वापरा. पण अंतर्यामी तो अभिमान ठेवू नका. शेवटी तुम्ही कोण म्हणून मरणार यावरच सर्व अवलंबून आहे. अर्थात मरण हा फक्त एक शब्द आहे, भीतीदायक शब्द आहे. पण जगातल्या कुठल्याही प्राण्याला आपल्या मरणाचा तसा अनुभव नाही. आपण मरणाऱ्याच्या मरणाची फक्त कल्पना केली आहे आणि त्यासोबत आपण मरू ही पण एक कल्पना केली आहे. म्हणून श्री महाराज म्हणतात, मरण हा केवळ शब्द आहे, शाब्दिक कल्पना आहे. श्री महाराज म्हणतात की ब्रह्माशिवाय दुसरे काहीच नाही, तर हे मरण आले तरी कुठून? अर्थात कल्पनेनेच. लोकांच्या दृष्टीने माणूस मेला असे असते, पण ज्ञानी माणसाच्या दृष्टीने तो भ्रमातून मोकळा झाला असे असते. मी अमका तमका, मी स्त्री, मी पुरुष हा तो भ्रम. गुरुवचनाने एकतर निर्धारी राहा, नाहीतर मग तुम्ही चाचपडत चाचपडत चिवडा चिवडी सतत करीत राहा. आज तुम्ही ज्या अनुभवाला भुलले आहे तो लबाड आहे, टिकणारा नाही. श्री ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, ऐक्याचे एकपण सरे.
ऐक्याचे एकपण सरे तेथ आनंद कण ही विरे आनंद कणी ही विरे काहीच नुरोनी उरे जे काही गा. अध्याय अठरा, ओवी एक हजार पाच. मी ब्रह्म आहे अशा ऐक्याच्या जाणीवेच्या आनंदाचा शेवटचा कण मी ब्रह्म आहे अशा ऐक्याच्या जाणीवेच्या आनंदाचा शेवटचा कण विरला की जाणीव नेणीवरहित जे चिन्मात्र म्हणून आहे तेच आपणच.